पिकावरती दिवाळी आली तो तोंडावरती, मुलांचे शिक्षण आहेत, रोजचा खर्च आहे, दवाखाना आहे, बरेचशा आर्थिक अडचणी आहेत आणि सर्व शेतकरी ह्या पिकावर अवलंबून आहे आणि जर त्या पिकातूनच उत्पन्न मिळत नसेल तर अवघड होते शेतकऱ्याचं.
हा. हम्म. हम्म.
शेतकऱ्याचे कर्जमाफीला पैसे नाही तर कर्जमाफी जी आर काढून किती दिवस झालं, शेतकऱ्याकडे म्हणलं का दुर्लक्ष आहे.
हा. हा.
शेतकरी अडाणी आहे, त्याला तुटपुंजी मुदत दिली का इलेक्शन पुरतं पुन्हा शेतकरी पाठीमागे येतो, हे त्यांचं धोरण आहे.
हा, हा. बरोबर.
सर्वसामान्य शेतकरी बाकीच्या सारखंच बघतोय ना, नोकरदारासारखं.
हा.
काय आमचं बी म, पोरं शाळा चांगल्या शाळेत जावं, ते बायकांचं जे सोनं आम्ही ठेवलंय ती सोनं सोडवून आणावं, सणा सणावाराला नवीन कपडे घ्यायचे.
हा, हा.
तो कालचाच मा- मुद्दा झालाय. फडणवीस साहेबांना बेड केला वीस लाखाचा, आमचं घर नाही लाखाचं.
हा, हा, हा.
पावसामुळे काडी पिकली नाही पूर्ण, आणि ही जी पिकली आहे त्याच्या आत्ताच पा- पान गळल्यामुळे ही पूर्ण फुटायला लागली आहे, त्यामुळे माझं शंभर टक्के नुकसान आहे.
हा, हा. हा. हम्म. बर. हा.
तलाठी मॅडमला विचारलं तर मॅडम म्हणले आम्हाला अजून बागेच्या पंचनाम्याचा काही जी आर आला नाही.
या भागाचे प्रतिनिधित्व राजू खरे आहेत, मोहोळ मतदारसंघात आमचं गाव आहे, ते त्यांना निवडून दिल्यापासून ती इकडे आले सुद्धा नाहीये.
हा. हा.
गेंडेच्या कात्रीचं शासन आहे, यांना ह्यांच्या पक्षासाठी तीन तीन दिवस द्या असा वेळ द्यायला यांना आदेश आहेत, परंतु शेतकऱ्याच्या बांधावर जायला यांना वेळ नाहीये.
हा. हम्म, हम्म. बरोबर. नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, आजपर्यंत महाराष्ट्र माझावरती आपण शेतीच्या घडामोडी, शेतीविषयी प्रयोग आणि शेतकऱ्याचे उत्पन्न दाखवत आलोय. पण आता सध्याला गेल्या अनेक दिवसापासून आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान होतंय आणि ते नुकसान दाखवण्याचा प्रयत्न आज आपण महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून करणार आहे. आजचा हा व्हिडिओ मी एक पत्रकार म्हणून न करता एक शेतकऱ्याचं पोरग म्हणून तुमच्यापुढे मांडायचा प्रयत्न करतोय. महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यापैकी जवळपास तीस जिल्ह्यामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावल्यामुळं शेतकऱ्याचं प्रचंड असं नुकसान झालंय. नुकसानाचे आकडे अजून देखील समोर आले नसले तरी देखील सरकारकडे एवढी रक्कम नाही असं देखील या ठिकाणी चित्र बघायला मिळतं. या मी आज सरकुली गावात आहे. माझ्या पाठीमागे जर तुम्ही बघितलं तर असंख्य शेतकरी वर्ग, तरुण वर्ग, ज्या शेती मातीवर प्रेम करणारा वर्ग या बाजूला माझ्या पाठीमागे उभा आहे. यांच्या पायामध्ये चिखल आहे आणि डोळ्यामध्ये पाणी आहे आणि आपल्या छातीमध्ये एक प्रकारची भीती आहे. ती भीती अशा प्रकारची आहे की एवढं मोठं या शेतीमध्ये मातीमध्ये पैसा ओतलाय आणि या पावसामुळे तो अक्षरशः वाहून गेलाय. पुढे पोरांचं शिक्षण आहे, येणारी दीपावली सण आहे, दीपावलीमध्ये बायकोचं सोनं या बँकेमधून सोडवून आणायचं आहे, पोरीचं लग्न आहे, अशा असंख्य अडचणीला हा शेतकरी सामोर जातोय. तर तर या शेतामध्ये जर बघायला गेलं तर या शेतामध्ये पक्षी ओरडताना आपले चित्र बघायला मिळतंय, हे पिकं डोलताना आपले चित्र बघायला मिळतंय. पण या शेतीचं अक्षरशः आज स्मशानभूमी झाल्याचं चित्र या ठिकाणी आपण बघू शकताय. खरं तर या शेताला कुणाची तर नजर लागावी असं चित्र या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालंय आहे. पण खरं तर या नजर लागली तर या शेतकऱ्याला दुःख तेवढं कमी आहे, पण या शेताला अजूनपर्यंत कुठल्या शासकीय अधिकाऱ्याची नजर फिरली नाही हे मात्र दुःख या शेतकऱ्याला मोठं आहे. शेतकरी आपल्या सोबत आहेत, काय त्यांच्या भावना आहेत, त्या काय प्रतिक्रिया आहेत जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काय सांगचाल, पाऊस जोरदार चालू आहे, चार दिवसापासून आपल्या भागामध्ये मोठं नुकसान झाले, काय प्रतिक्रिया आहे शेतकऱ्याची?
खरं तर गेल्या पाच महिन्यापासून मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पाऊस सातत्यानं चालू आहे, तरी पण शेतकऱ्याला कोणतीही नुकसान भरपाई किंवा कोणत्याही प्रकारची मदत ह्या महाराष्ट्र शासन असू द्या किंवा कोणत्याही सरकारी अधिकारी आलेला नाहीये.
हम्म. हा.
कृषी मंत्री असू द्या, दत्तामामा भरणे असू द्यात किंवा पालकमंत्री गोरे साहेब कुठल्याही खेड्यात कुठल्याही पाड्यात बघायला गेलेले नाहीयेत आणि कोणत्याही प्रकारची ठोस अशी आम्हाला अ, म, पंचनामे झालेले नाहीयेत.
हा.
थोडे झाले ते नदीच्या पूरग्रस्तांचे झाले, परंतु जो हा वरचा भाग आहे इथं सुद्धा द्राक्ष बागायतदार आहेत, केळी आहे, डाळिंब आहे, ऊस आहे.
हम्म. हम्म.
ह्यां- आता हा तो इथं बघायला गेलं तर इथं पान राहिलेलं नाहीये ह्या डाळिंबीला, अ, द्राक्षीला.
हा हा द्राक्षाला हा.
तर अ, ह्याचं सुद्धा पंचनामा केलं पाहिजे शासनानं.
हम्म.
गेंडेच्या कात्रीचं शासन आहे, यांना ह्यांच्या पक्षासाठी तीन तीन दिवस द्या असा वेळ द्यायला यांना आदेश आहेत, परंतु शेतकऱ्याच्या बांधावर जायला ह्यांना वेळ नाहीये.
हा. हम्म, हम्म. बरोबर. हा.
ह्यांना लाडक्या बहिणीचा साठी तरतूद आहे पैशाची, हे कुठूनही कर्ज काढून लाडक्या बहिणीला ह्यांच्या राजकीय स्वार्थासाठी हे पैसे देत आहेत, परंतु शेतकऱ्याला पंचनामे जिथं जो शेतकरी शेत श- शहरातल्या लोकांची ताण भूक आणि सगळं काही भागवतो त्या शेतकऱ्याकडे ह्यांना वेळ द्यायला वेळ नाहीये.
हा हा. हम्म.
शासनानं आमची मदत आम्हाला मदत करावी आणि योग्य ती ऍक्शन घ्यावी अशी आमची विनंती आहे.
काय शेतकऱ्याच्या अपेक्षा काय असतील? पिकावरती शेतकरी काय स्वप्न बघतोय?
पिकावरती दिवाळी आली तो तोंडावरती, मुलांचे शिक्षण आहेत, रोजचा खर्च आहे, दवाखाना आहे, बरेचशा आर्थिक अडचणी आहेत आणि सर्व अ, शेतकरी ह्या पिकावर अवलंबून आहे आणि जर त्या पिकातूनच उत्पन्न मिळत नसेल तर अ, अवघड होतंय शेतकऱ्याचं.
हा. हा. हम्म. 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 सरकारमधील काही माणसं म्हणते ती शेतकऱ्याला फक्त ओरडायची सवय, रडायची सवय, लय पाऊस पडला की शेतकरी रडतोय, पाऊस कमी पडला की शेतकरी रडतोय.
नाही, त्यांनी येऊन बघावं ना, सत्य परिस्थिती इथं यावं, बघावं. तुम्ही बघू शकता तुमच्या माध्यमातून त्यांनी पण पाहावं, इथं यावं, ग्राउंड रिपोर्ट बघावा, पंचनामे करावे आणि मदत करावी.
हा. हा.
असं काय आम्ही उघड अ, खोटं पण बोलत नाही, तुम्ही बघू शकता इथं.
हा. कोण आहे या भागाचे प्रतिनिधित्व कोण करते आणि काय त्यांची भूमिका आहे विषयी?
हम्म. आता या भागाचे प्रतिनिधित्व राजू खरे आहेत, मोहोळ मतदारसंघात आमचं गाव आहे ते.
हा.
त्यांना निवडून दिल्यापासून ते इकडे आले सुद्धा नाहीयेत, आलेच नाहीयेत.
हा. हा. बर.
हा, अ, मे पासून नदीला पूर आहे.
हा. बर.
इतिहासात पहिल्यांदा मे मध्ये नदीला पूर आला, ते आलेच नाहीयेत.
हा. बर.
हा, इकडं म्हणजे फिरकलेच नाहीत. नॉमिनल तलाठी आले, त्यांनी पंचनामे नदीचे केले.
हम्म.
समजा अडीच एकर तीन एकर क्षेत्र आहे तर तुमच्या अक्वायर किती अर्धा एकर नदीला गेले तेवढंच घेतलं, त्याची तुटपुंजी मदत मिळेल न मिळेल तो भाग पुढचा.
हा. बरोबर.
हा, परंतु
मला तुम्ही येताना द्राक्षाची पिकं दाखवली, डाळिंबीच्या शेतामध्ये पाणी दाखवलं, कांद्यामध्ये अक्षरशः पाणी दाखवलं.
हम्म, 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 हम्म.
या किती नुकसान झाले या गावामध्ये सर?
आता कांदा करप्यामध्ये गेला, डाळिंबीचे फुलं ड्रॉपिंग झाली, द्राक्षीला पान राहिलं नाही, केळीची पानं फाटून गेली, मुळं चकाप मुळी चकाप झाली आणि जे काय नवीन लागणी सातव्यात लागणी झाल्या, आठव्यात लागणी झाली, त्या लागणी पाण्यामध्ये सडून गेल्या अक्षरशः, त्याची कांडी सडून गेली, पांढरी मुळी बंद झाली.
हा. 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 हा.
ह्या सगळ्या गोष्टी ह्यांना दिसत नाहीयेत, पण ह्यांना ह्यांचं राजकारण दिसतंय, ह्यांना ह्यांचे पक्ष दिसतायत, ह्यांची बंडखोरी दिसते, यांना सगळं दिसतंय, परंतु शेतकऱ्यांना दिसत नाही.
हा. हम्म.
येणाऱ्या काळात शेतकरी उठाव केल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर. एवढं पैसे नाही म्हणतोय सरकार आमच्याकडे दिला आता.
नाही, लाडक्या बहिणीला द्यायला पैसे आहेत ना ह्यांना, हा गुवाहाटीला जायला ह्यांना पैसे आहेत, सगळ्या गोष्टीला पैसे आहेत, पण शेतकऱ्याला द्यायचं म्हणल्यावर कुणाची दानत नाही ना.
हा हा. बर. हा. हा हा.
शेतकरी सगळं सांभाळू शकतोय, परंतु अं, शेतकऱ्याला द्यायचं म्हणल्यावर ह्यांना जरा हात आकडताय.
बर. बरोबर. ही तुमची बाग आहे का?
हम्म, हे माझी स्वतःची बाग आहे.
किती खर्च केला आतापर्यंत?
आतापर्यंत एक दीड दोन लाख रुपये गेले.
दोन लाख रुपये खर्च केलाय.
हा.
बरं, आता कुठल्या स्टेजला होती?
आता खरड केल्यापासून पाऊस आहे.
हा.
खरड खरड नंतर फळ छाटणी करतो आम्ही.
बर.
फळ छाटणी आता पान न राहिल्यामुळे फळ लागायची गॅरंटी कमी, घड लागायची गॅरंटी कमी.
हा. बर, म्हणजे
काडी पिकली नाही पावसामुळे.
म्हणजे काय प्रश्न दाखवा हा दाखवा एक मिनिट.
नोव्हेंबर मध्ये बाग छाटायची होती म्हणून
हा हा
नोव्हेंबर महिन्यात बाग छाटणार होतो मी, पण आता ही पावसामुळे काडी पिकली नाही पूर्ण.
हा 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 हा
आणि ही जी पिकली आहे त्याच्या आत्ताच पान गळल्यामुळे ही पूर्ण फुटायला लागली आहे.
हा हम्म. बर.
त्यामुळे माझं शंभर टक्के नुकसान आहे.
हा.
मला घडाची काही गॅरंटी नाही, शंभर टक्के नुकसान आहे.
बर.
मी तलाठी मॅडमला विचारलं तर मॅडम म्हणले आम्हाला अजून बागेच्या पंचनाम्याचा काही हे आला नाही, जी आर आला नाही किंवा सूचना नाहीत आम्हाला, हा असं सांगितलं त्यांनी.
म्हणजे त्यांना पंचनामा करायला सांगितलं नाही हम्म.
फक्त आम्हाला भुसारचे पंचनामे करायला सांगितले असं बोलले.
तर काय करायचं, एवढं दीड दोन लाखाचं नुकसान आहे, कुठनं काढायचे पैसे सगळे आता?
आता कुठनं काढायचे आपण? हे व्याजाने काढले काय, कर्ज काढले बँकेचं, बँकेचं कर्ज फेडू शकत नाही, मग काय करणार?
हा हा
बँक थकीत जाते.
बरोबर. हा
आता ह्याला काय पर्याय? सरकार मदत केली तरच आम्हाला मिळणार आहे, बाकीचं काय उत्पन्न तर शंभर टक्के नाही.
बरोबर. आज शेतकरी आपल्यासोबत बोलतोय, खरं तर हे नुकसान आता पुरतं नाही, अक्षरशः एखादं वर्ष या शेतकऱ्याचं वाया जातं. या काय सांगताल, काय प्रतिक्रिया तरुण शेतकरी म्हणून?
काय सध्या का नाही अजिबात काडी पकवत नाही, पूर्ण डोळं फुटायला लागले.
हा.
तर अं, ह्याच्यावर पुढचा खर्च अजिबातच भागत नाही.
हम्म. हम्म, हम्म,
सध्या उत्पन्न तर पुन्हा येणारच नाही.
हम्म.
ह्या ह्या गोष्टीचं सरकारनं लक्ष दिले पाहिजे.
दिलं पाहिजे. खरं तर सरकार म्हणतंय तरुणांनी शेतामध्ये आलं पाहिजे, उतरलं पाहिजे, कष्ट केलं पाहिजे. योग्य आहे का त्यांचं बोलणं?
काय वय योग्य आहे? वैताग येऊन गेलाय अक्षरशः. पंधरा दिवस झालं पाऊस उघडला नाही, बाहेर तर पडताच येत नाही.
हम्म, हम्म.
आता सध्या सुद्धा पाऊस चालू आहे. काय करायचं?
हा, पाऊस चालू आहे.
शेत शेतीत येऊन काय कुठं तर नोकरी करावं म्हणलं तर नोकरी उप- उपलब्ध नाही.
हा हा बरोबर.
शेती करावं म्हणलं तर ही दिवस आहेत.
हम्म, हम्म. त्यामुळे अवघड आहे परिस्थिती.
हे परिस्थिती अवघड आहे.
खरं तर बघायला गेल तर सध्याला खताचे दर या पुढे इथे. खताचे दर मोठ्या प्रमाणात वाढत आहेत, शासनाच्या सरकारी नोकरदार पगारी वाढत आहेत, सोनं वाढायला लागले, पण शेतकऱ्यांना आपले जे उत्पन्न आपण शेतकरी काढतोय ते का वाढत नाही, त्याला सरकारनं काय जबाबदार?
स- सध्याचं वातावरण हवामान सगळं बिघडलेलं आहे. सरकारनं आता ही हे राजेंद्र भोसले यांची द्राक्ष बाग आहे.
हा.
ही बाग नोव्हेंबर डिसेंबरला प्रत्येक वर्षी छाटत होतं.
हम्म, हम्म.
जास्त पावसाचं प्रमाण झाल्यामुळं पानं गळून गेली त्यांची, काडी पिकायच्या आधी पानं गळून गेल्यामुळं आता डोळा बाहेर निघून आताच त्याचं घड बाहेर निघायला लागली आहेत.
हम्म, हम्म. हा, हा. हम्म, हम्म.
ती पण घड जिरून जाणार आहेत.
हा, हा.
आता छाटल्यानंतर ह्यांना घडच निघणार नाहीत.
बरोबर. हा.
ही पूर्ण बाग लॉस मध्ये आहे.
हा, आणि अशी प्रत्येकाची अवस्था आहे.
त्यांनी केलेला खर्च त्यांना एक रुपया निघणार नाही.
हम्म, हम्म.
आणि सगळं शासन म्हणते, प्रशासन म्हणते फळबागा आम्हाला घ्यायला सांगितलं नाही त्या पंचनाम्यात, पंचनामा फळबागच करूच नका म्हणते.
हा, हा, हा. बर.
त्या शेतकऱ्यांनी करायचं काय?
हा, हा, हा.
आता ते त्यांनी कर्ज काढून मग कसं तर कुटुंब भागवते. दोन वर्षाखाली कोरोनात त्यांना नुकसान झालेलं आहे.
हा, हा.
ही चार पाच वर्ष झालं द्राक्ष बागेत लॉसच आहे.
बर.
ही जी उभा राहिलेली आम्ही सगळी एक टीम आहे नवीन पिढीतली, ही सगळी नवीन द्राक्ष बागायतदार आहे.
हा, हा. हा, हा.
जशा बागा लावल्या त्या तशी लॉस मध्ये येते, नुकसान आहे त्यांचं.
बर. हा, हा.
आम्ही एका क्लासमेट आहे सगळी, एका वर्गातली आहे.
बर. हा.
तरी सुद्धा सगळ्यांनी श- नोकरीच्या मागण्या लागता शेतीकडे वळू सगळी, सगळ्याच्या द्राक्ष बागा आहेत त्या, सगळी लॉस मध्ये येते द्राक्ष बागेत.
हा, हा. बर.
आणि आता सध्याच्या ह्या कंडिशनला एवढा पाऊस होऊन पासष्ट मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस होऊन सुद्धा ह्या गावात शासन सांगतंय द्राक्ष बागा फळबागाचा आम्हाला जी आर आलेला नाही, ती घेऊ नका म्हणून सांगते.
हम्म. हम्म. बर.
काय करायचं शेतकऱ्यांनी?
हम्म, हम्म. मग काय शासन जे निवडून दिले, अगदी त्यांचं गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांचं सरकार आहे, चूक झाली वाटते एक तरुण म्हणून.
सगळी सगळी वैतागली ती शासनावर, प्रशासनावर पूर्ण तळापासून वैतागली ती.
हा. हा, हा, हा. बर.
पवार साहेबाचं सरकार बरं होतं, ते शेतकरीचा राजा होता म्हणत होती, त्यात काय चुकीचं नाही असं आम्हाला वाटायला लागले.
हा, हा.
सुरुवातीला आम्हाला वाटत होतं ही काय तर बदल करतील, ह्यांच्या मागे जावं, पण आता संपूर्ण तळातनं वैतागून गेली सगळी.
हम्म. हा, हा, हा.
ह्यांचं बघायला सुद्धा कोण नाही.
हम्म, हम्म. त्याला असं वाटतंय का शेतकरी एकी होत नाही, शेतकरीमध्ये एकी नसल्यामुळे सगळं हे पूर्ण प्रकार घडतो इथं?
हा, ते ते त्या गैरसमज मध्ये.
हा, हा, हा. बर.
शेतकरी एक झाला तर त्यांना त्यावेळेस कळत.
बरोबर. हा, मग आता पैसे नाही सरकारकडे अशी पण चर्चा चालू आहे.
सरकारकडे पैसे कसे नसते, लाडकी बहीण योजनेला पैसे येतात, प्रत्येक योजनेला पैसे येतात, रस्ते निधीला त्यांच्याकडे पैसे येतात, बाकी जो वरचा आंतरराष्ट्रीय लेवलला काम कर
हा. हा.
अंबानी अदानीचे
सगळीकडे पैसे येते त्यांच्याकडे.
हा, हा, बर.
कर्ज माफ करायला पैसे येत.
स- शेतकऱ्याचे कर्जमाफीला पैसे नाही तर कर्जमाफी जी आर काढून किती दिवस झालं.
हा.
शेतकऱ्याकडे म्हणलं का दुर्लक्ष आहे, शेतकरी अडाणी आहे, त्याला तुटपुंजी मुदत दिली का इलेक्शन पुरतं पुन्हा शेतकरी पाठीमागे येतो, हे त्यांचं धोरण आहे पुढाऱ्यांचं.
हा. हा, हा. बरोबर. हा. हम्म, हम्म,
त्यामुळे पुढाऱ्यांनी फिक्स डोक्यात ठेवलंय, ही कुठं सुद्धा जात नाही.
हम्म. हम्म. हा.
ह्यांना तात्पुरतं लालच दाखवलं, लॉलीपॉप दाखवलं, ही सगळी एक येते ती मागे येते ती.
बरोबर. आता खरं तर तिघांचं सरकार आहे, तिघांचं तिथं योगदान आहे मोठं. फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, अजित पवार पण तिकडे गेले. मग तिघांच्या विचारानं काय तर एखादा मार्ग काढणार नाही शेतकऱ्यासाठी?
काढायला पाहिजे पण त्यांनी काढलं नाही, त्यांच्या स्वार्थासाठी तिथे गेली ती,
सरकार आहे ते
हा, हा.
त्यांचा
बर.
उद्योगपतींसाठी सरकार आहे.
स्वार्थ साधाय तिथे गेली ती.
हा.
पण आता सध्या कोणच बोलायला तयार नाही.
बरोबर.
द- पंचनामा करा म्हणते ती, कशाच करा म्हणते ती, भुसारचं करा म्हणते ती, फळबागाचं करू नका म्हणते ती.
हा. हम्म, हम्म.
ह्याला उद्या फळ नाही निघल्यावर हे नुकसानच आहे, शंभर टक्के नुकसान आहे. तुम्ही दाखवा ती शूटिंग मध्ये दाखवा, त्याचं फुटून बाहेर आले का नाही सांगा.
बरोबर. हा. हम्म, हम्म.
ही एकदा फुटून बाहेर आल्यावर कुणाला पण विचारा, त्यातनं घड बाहेर निघत नाही.
बरोबर.
ही बाद झालं, डॅमेज झाली.
हा, हा, हा. काय सांगताय, सरकार नेमकं कोणाचं आहे, शेतकऱ्यांचं आहे कोणाचं आहे?
सरकार अं, उद्योगपतींसाठी सरकार आहे, शेतकऱ्यासाठी मुळीच सरकार नाही.
बरं, कशावर काय वाटतं तुला मग तुम्हाला असं?
म्हणजे कशावरनं म्हणजे आज सहा महिने पाच महिने झालं पाऊस पडतोय, पण इथपर्यंत कोणच आलं नाही आणि आलं तर अं, म्हणजे विचार करण्याची भूमिकाच नाही.
हा. हम्म, हम्म, हम्म.
ह्याच्यावरून ओळखू होतंय अं, मोदी अं, मोदी सरकार असेल की अदानी अंबानी ह्यासारख्या मोठ्या मोठ्या उद्योगपतींची कर्ज लगेच माफ होती ती, पण शेतकऱ्यासाठी त्यांना बांधावर यायची किंवा त्यांची म्हणजे अं, मानसिकताच नाही कशी ती.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं ह्या गोष्टीचा सगळा शेती शेती उद्योगावर काय असेल ती, अं, भयंकर पर- परिणाम व्हायला लागलेला आहे.
एवढा जोरात पाऊस चालू आहे, मगाशी तुमच्या प्लॉटमध्ये आपण गेलो, डाळिंबीचं अक्षरशः पूर्ण नुकसान झालं होतं, कांदा तुम्ही दाखवला. काय प्रतिक्रिया एक शेतकरी म्हणून काय सांगताय?
आज शेतकऱ्याचा कांदा असू द्या, उडीद असू द्या, तूर असू द्या, मूग असू द्या, ऊस असू द्या, सर्व पिकांचं अतोनात नुकसान झाले.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि शासन स्तरावर हा सोलापूर जिल्हा वगळण्यात आलेला आहे.
हा.
आणि कुठलाच प्रतिनिधी आमच्या तालुक्याचे आमदार खरे साहेब खरे साहेब बी आज सहा, सहा ते आठ महिने not reachable आहेत.
हा. हम्म.
पालकमंत्री आजारी आहेत या नावाखाली ते इकडे आले नाहीत.
हम्म, हम्म.
शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झाले. आज आज द्राक्षाची बाग आहे, आम्ही सर्वजण द्राक्ष बागायतदार आहे.
हा, हा.
आज नोव्हेंबर डिसेंबर बाग जी छाटतो ती आज एक दोन महिने अगोदरच झाडांची पाने पूर्ण गळून गेलीत आणि बाग ही फुटायला लागली आहे.
हम्म. हम्म, हम्म. हा.
एकदा बाग फुटल्यानंतर त्याचा गड निर्मिती आहे ती एकदा बाग जरी फुटली नंतर ती पुन्हा दुसऱ्या वेळी धरता येत नाही बाग ती, आणि आतूनच शेतकऱ्यांचं नुकसान होतंय.
हम्म. हा, हा. हम्म, हम्म, हम्म.
आणि शेतकऱ्याकडे शक्तीपीठासाठी एवढे मोठे पैसे आहेत आणि शेतकऱ्यासाठी बांधावर यायला शासन तयार नाहीये आणि शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झाले.
हा. हम्म, हम्म. काय स्वप्न काय बघताय शेतकरी एक?
शेतकऱ्याला काय त्यांनी कर्जमाफी घोषणा कर्जमाफी करावी, शेतकऱ्यांना हे आता नुकसान झालंय जी नुकसान भरपाई द्यावी, हे शेतकरी नुकसान आहे.
हा. हम्म, हम्म. या पुढे या तुम्ही. तर तो तरुण शेतकरी आमचा, काय तुमच्या शेतामध्ये तुमची परिस्थिती काय मला सध्या सांगा.
माझी पाच वर्ष झालं डाळिंब द्राक्ष बाग लावून, मी आता डाळिंब लावली.
हा. बर.
कोरोनामध्ये लावली होती मी द्राक्ष बाग, तेव्हापासून आतापर्यंत कोणताच नफा झाला नाही त्या गोष्टीत, खर्चच निघाला नाही.
हा, हा. हम्म, हम्म, हम्म.
पहिल्या वर्षीचा आठ लाख खर्च आहे, प्रत्येक वर्षी दोन ते तीन लाख रुपये खर्च होतोय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर <clears throat> आतापर्यंत त्यातनं सगळं मिळून सुद्धा तेवढा खर्च नफा खर्च सुद्धा निघाला नाही.
बर.
सर सध्या पूर्ण खर्चातच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मग कसं न कसं होणार आहे त्याचं?
बर, रस्त्याची काय करायची अवस्था लय ना काय?
आता तुम्ही म्हणताय आता शक्तीपीठ महामार्गासाठी फडणवीस साहेबांनी हट्ट धरला, अं, जमीन अधिग्रहणासाठी त्यांनी काय मंजूर करून घेतलं पैसे.
हा, हा. हम्म, हम्म.
अहो पण आमच्या शेतात यायला शासनाचा रस्ता सुद्धा पूर्ण चांगला नाही, तर पूर्ण त्या अं, ते आमच्या गावामध्ये इथं सुद्धा एक ठिकाणी वड्यात एक माणूस मेलाय त्या ठिकाणी रस्त्यामुळं, रस्ता खराब असल्यामुळं.
हम्म, हम्म. बर. हा, रस्त्यामुळे. हा, हा, हा.
मग तिकडलं राहू दे हो, ती गरज नाही, ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या करू दे ना.
बरोबर.
आता शेतकऱ्यासाठी प्रत्येक शेतात जायला रस्ता, आता हे पावसाच्या वातावरणामध्ये अं, शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी आल्या त्या कुठलं म्हणजे वैरणीचा असू द्या, रस्त्यानं गाड्या जाताना वैरणीला गा- रस्त्यावरून जाता येत नाही, चालत जायत नाही, त्यात वैरणी कशी घेऊन जायला लोकांनी, असा विषय होतोय हो.
हा, ते एक महत्वाचा मुद्दा आहे. हा, हा, हा. बरोबर, ती पण मोठी परिस्थिती. हा, मला सांगा, एक तरुण शेतकरी शेतामध्ये जेव्हा आलाय तुम्ही, काय स्वप्न असते, काय बघता शेतामध्ये, काय आपल्याला झालं पाहिजे?
हम्म. अहो न- स- सर्वसामान्य शेतकरी बाकीच्यांसारखंच बघतोय ना, नोकरदारासारखं.
हा.
काय आमचं बी म, पोरं शाळा चांगल्या शाळेत जावं, ते बायकांचं जे सोनं आम्ही ठेवलंय ती सोनं सोडून आणावं, सणा सणावाराला नवीन कपडे घ्यायचे.
हा, हा, हा. बरोबर. हम्म, हम्म.
अहो, आईच कपडे आमचे फाटत चाललेत आता, अंगावर सध्या आमच्या कापड फाटलेली आहेत.
हा, हा, हा. बरोबर. हा, हा,
नोकर मा असू द्या किंवा शा शासनाचं कोणी असू द्या, जाऊ द्या, आता कालचाच मा- मुद्दा झालाय, फडणवीस साहेबांना बेड केला वीस लाखाचा, आमचं घर नाही लाखाचं, <laughs> काय करायचं सांगा.
हा. हा, हा, हा. हा, हा. परिस्थिती अवघड आहे.
हा,
ओके.
आता येणाऱ्या आता ह्या द्राक्ष बागाचा हाफ सीझनचा जो पैसा आहे, जो खर्च आहे लाख दीड लाख रुपये झालेला, सीझनचा सोडा, एप्रिल पासून एप्रिल पासून हाफ सीझन केला तर त्याचे पैसे ऑक्टोबरला द्यायचे असतात, तर ते पैसे द्यायला शेतकऱ्याकडे पैसे नाहीत.
हा.
हे साहेब लोक असतात, हे साहेब लोक येत आहेत, हे पैसे मागतायत, हे ते मारतायत.
हा, ही मोठी समस्या. हा. हे औषध चांगलं आहे, ते औषध चांगलं आहे.
दुकानदारला ऑक्टोबरला पैसे दिल्यानंतर ऑक्टोबर छाटणी, नंतर ते पैसे द्यायचे कुठून?
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हा.
हा, ते व्याजानं काढायचे, ते द्यायचे, ते थांबत नाहीत.
हा, हा.
मजूर आहेत, मजुरांचा खर्च आहे, वाहन बाहेर निघलं तर त्यांना लगेच पैसे द्यावे लागतात, पाच रुपये प्रमाणे सात रुपये प्रमाणे प्रति झाड पैसे असतात, ते थांबत नाहीत.
हा, हा. थांबत नाहीत कोण. हा.
त्यांचं टेम्पोचं भाडं आणि त्यांना तिथं द्यावं लागते लगेच.
हम्म, हम्म. बरोबर.
अशा सगळ्या गोष्टी आहेत, त्या नुकसान आहे सगळं.
हम्म.
शासनानं आमच्याकडे लक्ष द्यावं.
फुलना फुलाची पाकळी मदत करावी आणि शेतकरी समाधानी होईल तेवढ्यात असं मला वाटतंय.
ओके.
आम्ही काय तुमचं लाख मागत नाही, कोट मागत नाही किंवा आमची हजारो कोटीची अ, कर्ज माफ कराय ही तुमच्या दानतच नाही, सोडा, तुमची तेवढी लायकी पण नाही. आमच्या ह्याच्यावर तुम्ही जगताय जगा, परंतु तुमची जर खरीच लायकी असेल, तुम्हाला आम्ही सत्तेवर पाठवलंय तर तुम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कर्जमाफी करा. हं? बाकीच्या गोष्टीला तुम्ही वेळ देताय, शेतकऱ्याला थोडा वेळ द्या आणि न्याय द्यावा अशी आमची माफक मागणी.
बरोबर. ओके.
तरी आता शेतकऱ्याला हमीभाव नाही, तिकडं अ, सोन्याच्या किमती वाढते, त्या आठ- आठवा वेतन आयोग चालू करायचा आहे किंवा सात तासाचं काम आठ तासावर करा, ह्या बऱ्याचशा गोष्टी द्या. एम पी युपीची पोर हिथं आणून उद्योग निर्मिती वाढवायची. तसेच जर चालना तुम्ही शेतीला दिली तर शेतीच्या शेतीला चालना मिळेल. शेती व्यवसाय व्यवसाय उद्योग म्हणून आम्ही करू. नवीन तरुण पिढी अ, बाकीच्या व्यवसायात न उतरता शेती हा प्रमुख व्यवसाय ह्या दृष्टिकोनातून आम्ही जर बघितलं आणि त्याला जर तुम्ही मदत केली तर हा महाराष्ट्रातला शेतकरी जबरदस्त आहे, तो खरं अ, खरंच अ, हुशार आहे, वेल एज्युकेटेड आहे आणि तो आम्ही चांगल्या पद्धतीने शेती करेल.
बरोबर. हम्म.
त्याला शासनानं पाठिंबा दिला पाहिजे, पाठबळ दिलं पाहिजे, म मागेल त्या पद्धतीची मदत केली पाहिजे, ही आमची माफक अपेक्षा आहे.
ओके.
आणि राहिली गोष्ट कर्जमाफीचा, तर तुमची ती दानत नाही, तुमची ती लायकी नाही. तुमची लायकी असेल तर तुम्ही करा, तुम्ही कर्जमाफी तर राहू द्या, पण आम्हाला हमी भाव द्या, आम्ही तुम्हाला कर्ज फेडायला पैसे देतो. हम्म.
हा, ही मात्र एवढी जिगर या शेतकऱ्याची आहे. पूर्ण रिपोर्टमध्ये अक्षरशः पाऊस चालू आहे, आम्ही सगळेजण भिजलोय. तर ते हाऊस मोज किंवा काय तर शेतकऱ्याला बरं वाटतंय, लोकांपुढे यायचं, पब्लिक पुढे यायचं असा विषय अजिबात नाही. अगदी तळमळीनं आपलं जे लोक आपलं जे गाऱ्हाणं आहे, जे आपलं दुखणं आहे ते शासनापर्यंत पोहोचवत. आता शासन याच्याविषयी किती संवेदनशील आहे हा खरं तर त्यांचा प्रश्न आहे. नेमकं त्यांना किती भावना पोहोचते किंवा त्यांना शेतकऱ्याचं बोलणं किती कळते हे खरं तर हा कळीचा मुद्दा आहे. पण खरं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान शेतकऱ्याचे या भागामध्ये होते. प्रत्येक यंदाचा हंगाम हा शेतकऱ्यावरती कोपलाय आणि आता जर बघायला गेलं तर अक्षरशः शेतकऱ्यांचं मोठं नुकसान या भागामधून झालंय. मोठ्या प्रमाणात या शेतकऱ्यांनी जर बघायला गेलं तर एक लाख दीड लाख रुपये कर्जानं पैसे घेऊन ह्या द्राक्षीचं डेव्हलप केलं होतं आणि आता जर बघितलं तर अक्षरशः द्राक्षी बाग उद्ध्वस्त झाले. सांगायचं एवढाच मुद्दा की दोन हजार दहा मध्ये जेवढा कांद्याचा दर मिळतो तेवढाच आता दोन हजार दहा आता दोन हजार पंचवीस ला मिळतोय. जेवढा सोयाबीनला दर होता तेवढाच आता मिळतोय. मात्र सोन्याच्या किमती वाढल्या, त्या पेट्रोलचे भाव वाढले, नवे नवे तर आमदार लोकांच्या पगार देखील या दोन हजार पंचवीस मध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढले त्या. ठीक आहे, त्यांचं त्यांना लाख लख लाभ असू द्या, पण यांचं म्हणण्यानुसार तुम्ही फक्त आम्हाला हमी भाव द्या, आम्ही तुम्हाला शासनाला कर्जारूपी पैसे देऊ, एवढी शेतकऱ्यामध्ये ताकद आहे. त्यामुळे येणाऱ्या ह्याला जबाबदार पूर्णपणे लोक सरकारला धरते ती. राहिलाही प्रश्न म्हणजे एक महत्वाचा म्हणजे लोकांना काय वाटतं की तुम्ही सरकारविषयी काय बोलताय, कारण एक मुद्दा एक स्पष्ट या ठिकाणी करायचा आहे की घरामध्ये जर एखादं नुकसान झालं तर घरातला माणूस कर्त्यालाच बोलणार आहे, कारभाऱ्यालाच बोलणार आहे. तुम्ही कारभार आहे महाराष्ट्राचं, तुमच्या हातात महाराष्ट्राचा कारभार दिलाय, त्यामुळे तुम्हाला लोक जबाब विचारणार आहे ती आणि त्याची प्रश्न उत्तरं तुम्हाला सगळ्यांच्या समोर येऊन द्यावी लागणार आहे ती. कॅमेरामॅन अक्षय सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, सरकोली.